जय शिवराय शेतकरी बांधवांनो, आजकाल ग्रामीण भागामध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न काय असेल तर ते आहे वावर, म्हणजे आपली शेत जमीन. कारण शेत जमिनीचे आता तुकडे तुकडे होत आलेले आहेत, छोट्या छोट्या जमिनी झाल्यात. कोणाकडे काय पाच पंचवीस एकर जमीन राहिलेली नाही, कोणाकडे एक एकर, दोन एकर, चार एकर, पाच एकर. बापजादेची जशी वारसान आली त्याच्यात आता वायली निघू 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 तुकडे झालेत, त्याच्यात काही जणांना इकली. आणि याच्यामुळे आजकाल व्हाले काय ग्रामीण भागात भांडणं तंटे. आता तुम्ही बघत असाल तहसील कार्यालयात बरेचसे वावरायचे वाद असे पेंडिंग आहेत. आता यायला वाटत आहे की आपलं तहसीलदार येऊन सोडवीन, पण तहसीलदार त्या वादात काही लय पडत नाही. आणि कोणताही वाद असला ना तर ते आपण आपल्यात मिटिल्यात लय फायदा असतो. पण लोकांना अशी कुचळ सवय लागली, भांडणं गावात करतेन आणि पोलीस स्टेशनला जातेन, तिथे याच्या कुणा दोन चार हजार खातेत आणि त्याच्या कुणा दोन चार हजार खातेत आणि हे निघले रिकामे हाताने घरी, मग तिथे गेलतेच कशाला. अशा बऱ्याचशा भांडणाचे प्रकार हे ग्रामीण भागात आहेत. मग असे भांडणं होऊ नये, त्या शेत जमिनीवरून वाद होऊ नये, आणि त्याच्यात पुन्हा बरेचसे असे वाद आहेत ते सगळे पाहायचेत आपल्याला या व्हिडिओमध्ये. आणि हे सगळे वाद थांबले पाहिजेत, कोणत्याही प्रकारचा वाद शेत जमिनीसाठी नसला पाहिजे. याच्यासाठी शासनाने एक शासन निर्णय काढलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये नेमक्या काय काय तरतुदी केलेल्या आहेत हे सगळे आपल्याला या व्हिडिओमधून बघायचे आहेत. त्याच्यात अगोदर मूळ वादाचे प्रकार कशामुळे होते ते आपण बघू. काय असतंय, बापदादीची जमीन असते. समजा आता ही पाच एकर जमीन आहे, आता दोघं भाऊ काय करतात, ही जमीन घेतात वाटून. आता एकानं इकडी घेतली, दुसऱ्याने इकडी घेतली. आता जेव्हा वायली निघते तेव्हा आता इकडं कुठं थोडीफार खराब असती, कुठं कमी जास्त असती, याच्यात बी तसं असतंय. समजा आता खराब असली, इकडून चांगली आहे, इकडून खराब आहे, तर काय होतंय, याला जरा कमी भेटली आणि याला जरा जास्त भेटली. आता हे ज्यावेळेस वायली निघते त्यावेळेस एवढं काय लक्ष देत नाहीत, बस यानं घेतली अर्धी याच्या नावावर जाती, अर्धी याच्या नावावर जाती. पण वाहताना याच्याकडे जास्त असती, याच्याकडे कमी असती. मग कालांतरानं होतंय काय, त्याचे लेकरं मोठाले होते मग होते भांडणं, आपलं वावर कस काय कमी आणि त्याला कस काय जास्त. मग आता त्यावेळेस एवढं काय लक्ष दिल्या जात नाही. पुन्हा आता ज्यावेळेस वायली निघते तेव्हा याच्या नावावर हे दोन नंबरचा वाहतोय, ही एक नंबरचा वाहतो, पण ही जमीन असती याच्या नावावर आणि ही जमीन असती याच्या नावावर, याचाही मेळ नसतोय. पीक विमा भरायचा त्यावेळेस भानगडी येतात. आणि हे म्हणजे शेती करणाऱ्यालाच नाही तर या बाबतीत सरकारलाही बऱ्याचशा अडचणी येतात. समजा बँका असतील, पीक विमा असेल, अशा वेळेस आता समजा याला पीक कर्ज घ्यायचं, पण आता वावर याच्या नावावर याला जास्त मिळत आहे ना, याला जरी वावर जास्त असलं तरी हे नावावर याचे, याच्यामुळे असे बरेचशा भानगडी होत्यात. बरं, त्याच्यात पुन्हा दुसरी एक भानगडी, आता याचा कार्यक्रम कुठं लागला तर हे टाकी तू हे इकून, आता हे इकी तू तेव्हा इकले हे जात आहे.
वावर कोणतं विकल्या जातं हे नावावर याच्या असते ना, हे लिहून देते रजिस्ट्रीला, त्यावेळेस हे वावर जाते आणि कालांतराने याच्यात होत्यात भानगडी. बरं, हे याच्यात झालं, हे झालं ग्रामीण भागाचं. आता काही काही तालुका प्लेसच्या जवळचे गाव असतात, मग तिथं प्लॉटिंग निघत्यात. आता प्लॉटिंग निघल्याच्या नंतर कोणीतरी इतकी घेतोय, कोणीही इथं घेतोय, कोणीही इथं घेतोय, कोणीही एवढी घेतोय, ही एवढी घेतोय. आता समजा हे गट नंबर आहे पंधरा, उदाहरणादाखल आपण धरू हे गट नंबर पंधरा. आता सगळ्याची नोंद असती, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, ह्या सगळ्याची नोंद त्या सातबारात असती. आता याचं क्षेत्र किती आहे, त्याचं क्षेत्र किती आहे, याचा काही कोणाला त्याच्यात मानलेलं असते, पण नेमकं ऍक्च्युअल मध्ये मोजलेलं नसते. आता मोजलेलं नसल्यामुळे पुन्हा याच्यात वाद उभे राहते. बरं, आता दुसरी गोष्ट पुन्हा एक अशी, आता ह्या दोन नंबरने हे घेतलंय, <clears throat> हे नाव आहे त्याच्या, पण ताब्यात हे असते, कुठे यानं हे घेतलेले ताब्यात हे असते, म्हणजे याचाही मेळ नसतोय कोण कुठे. आणि असे बरेचसे प्रकार आहेत की जमीन घेतली आहे, ताब्यात एक, भावा भावात आहेत, किंवा जे वेगवेगळे हिस्से झाले याच्यात आहेत. आणि त्याच्याच मुळे आता शासनानं एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. एक तर हे वाद होऊ नये, आणि दुसरी गोष्ट बऱ्याच जणांना आता कर्ज घ्यायचंय, समजा याला याला कर्ज घ्यायचंय तर जमीन ही नावावर आहे, तिथं बँकेत अडचणी येतात, पुन्हा जमीन मोजलेली असती किंवा शेतीचे असले धुरे तर याला वाटतं मोहा इथरोक धुरे आहे, याला वाटतं मोहा इथरोक आहे, म्हणजे याच्यापासून बी वाद होते. मग आता हे सगळे जर वाद मिटवायचे असतील तर त्याच्यासाठी एक महत्वाचा शासनानं शासन निर्णय काढलेला आहे. आणि त्यामुळे आता शासन काय करणार आहे इथून पुढं, ज्या काही पोट हिस्सेच्या जमिनी आहेत, म्हणजे हे पोट हिस्से आहेत, समजा या पंधरा गट नंबर मधले हे वेगवेगळे पोट हिस्से आहेत, तर हे सगळे पोट हिस्से मोजल्या जाणार आहेत. आता सध्या तर तुम्हाला माहिती आहे सात बारा सात बारावर आपल्या U L P I N number आलेला आहे, म्हणजे गट नंबर तर आहेच, पण U L P I N number म्हणजे तो काय आहे तर याचा वेगळाच राहणार U L P N, याचा वेगळाच राहणार, म्हणजे प्रत्येकाची ही जमीन मोजल्या जाणार आहे, याची मोजल्या जाणार आहे. मग ही याच्यात नावावर आहे का ते सुद्धा पाहिलं जाणार. मग याला एक वेगळा U L P I N number येणार, काय येणार U L P I N number. आणि त्याच्यामुळे जे काही बरेचसे वाद आहेत ते वाद होणार नाहीत. आणि त्याच्यामुळे फायदे काय काय होणार आहेत तर सगळे गट नंबर असतील, सर्वे नंबर असतील, त्याच्यामध्ये नकाशा सुद्धा त्याचा तयार होणार. याचा U L P I N number झाला की त्याचा नकाशा सुद्धा राहणार, म्हणजे पुन्हा टेन्शनच नाही. याच्या इकडून कोण आहे, या बाजून कोण आहे, ह्या बाजून कोण आहे, इकडून कोण आहे, इकडून याचा U L P I N number झाल्याच्या नंतर त्याची पुन्हा कुटाणी करण्याची जमीन नाही. त्याला जमीन विकायची असेल तर पुन्हा मोजणी करण्याची गरज नाही, कारण त्याचा U L P I N number असला त्याची सीमा फिक्स राहणार आणि तेवढी त्याची जमीन तो कधीही विकू शकणार. आणि जमीन विकायच्या वेळेस बऱ्याच जणांचे वांदे होते, यांनी इकरी काढली की ह्या अडचणी आणते आमचं इथरोखे म्हणते.
म्हणजे आमचं इथं हे घेणारा बेजार होऊन जातो. त्याच्यामुळे ह्या भानगडी सगळ्या बंद होणार आहेत. आणि असा शासन निर्णय शासनानं काढलेला आहे. आता याचे नेमके प्रमुख वैशिष्ट्य काय आहेत ते तुम्हाला मी एकदा सांगतो. तर हे बघा, प्रकल्पाचे उद्दिष्ट महत्वाचे काय आहेत? राज्यातील सर्व सर्वे नंबर गट नंबर मध्ये तयार झालेल्या पोट हिस्स्याची मोजणी करणे, अधिकार अभिलेख सात बारा व नकाशा अद्ययावत करून मेळात आणणे, प्रत्येक भूभागास भू आधार क्रमांक म्हणजेच U L P I N number देणे. आणि याचे फायदे काय होणार आहेत? तर सात बारा नुसार धारकनिहाय स्वतंत्र पोट हिस्सा भूभाग नकाशे उपलब्ध होतील. आता हे जसं आपण सांगितलं का, ज्याची मालकी आहे बस याचाच तेवढा U L P I N number राहणार, म्हणजे पुन्हा वांधच नाही राहणार. अधिकार व अभिलेख सात बारा व त्यांचे नकाशे तंतोतंत मेळात ठेवणे शक्य होईल. भूभाग नकाशे व अधिकार अभिलेख यांचे संलग्नीकरण करता येईल. शेतकरी, विविध बँका व पीक विमा कंपनी नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी अद्ययावत डाटाबेस उपलब्ध होईल. खरेदी पूर्व मोजणी प्रक्रियेची कार्यवाही करण्यासाठी अचूक डिजिटल डेटाबेस तयार होईल. आणि यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या समित्या सुद्धा स्थापन झालेल्या आहेत. त्यामध्ये अप्पर मुख्य सचिव महसूल, महसूल व वन विभाग मंत्रालय अध्यक्ष असणार आहेत. त्याच्यानंतर जिल्ह्याला जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती असणार आहे. पुन्हा तालुक्यासाठी उपविभागीय अधिकारी म्हणजे डेप्युटी कलेक्टर त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती असणार आहे. आणि त्यामुळे जे काय असे आपले कोर्ट कचेऱ्या, तहसीलला भानगडी भांडणं पेंडिंग फक्त या वावरामुळे पडलेली, तर हे आता यापुढे होणार नाहीत. कारण जमीन मोजली म्हणजे जमिनीचे जे काही वाद आहेत, आता बरेचसे शेत रस्त्याबद्दल वाद आहेत. बऱ्याच जणांना काय वाटतंय, शेत रस्ता असतं इकडून, काही जण शेतकरी म्हणजे हाय सध्या वाट इथून मधून जायची या रानात, आपण रस्ता असतो असा, मग याला वाटतं हे इथून मधूनच रस्ता आहे. हे सगळे वाद हे मोजल्यामुळे मिटणार आहेत. त्याच्यामुळे तुमच्या अशा कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर हा शासन निर्णय जर तुम्हाला पुन्हा सविस्तर वाचायचा असेल तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही हा शासन निर्णय सविस्तर वाचू शकता. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा शासन निर्णय कसा वाटला एवढं नक्कीच कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.